गोपाल, अर्चिता योगेश सोंजे, वशिका गणेश बागड, सोंजे आशिष मनोज, दशपुते हर्षल प्रशांत, सोंजे प्रथमेश राजेंद्र, नेरकर अनुष्का अमोल, कोठवदे अदिती अतुल, पाटकर उज्ज्वल सुनील, मुसळे सृष्टी भारत, बाविस्कर ग्रीष्मा.
ज्यांचे नाव पुकारले त्याने व्यासपीठाकडे येण्याचे आहे.
गुणवंत संजय वाणी, इयत्ता आठवी, गुणवंत संजय वाणी. आलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत.
सुंदर असा सोहळा सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे.
इयत्ता आठवी कोणी बाकी आहे अजून? इयत्ता आठवी.
फोटो सेशन सुरू आहे.
संजय वाणी.
फोटो सेशन सुरू आहे. सर्वांनी समोर बघायचं आहे. गालावर स्मित असं हास्य प्रत्येकाच्या असणं गरजेचं आहे. चला.